नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत stone work साडीला पिको करण्याची पद्धत. stone work साडीला मशीनवर पिको करणं जरा कठीण असतं, पण आता चिंता नको. चला पाहूया मशीन न वापरता पिको कसा करतात ते. सुरुवातीला सुईत धागा टाका आणि साडीचा काठ अंदाजे अशा प्रकारे आत फोल्ड करा. त्यानंतर लहान लहान टाके घालून साडीचा काठ शिवत जा. स्टोन जवळच्या भागात अजून बारकाईने काम करा. अशा प्रकारे पूर्ण काठाने व्यवस्थित प्रकारे पिको करून घ्यायचा आहे. कॉर्नरला थोडं जास्त टाईट शिवा, म्हणजेच पिको व्यवस्थित बसतो. तुम्ही बघू शकतायत की माझ्या आईने किती बारकाईने हे पिकोचे काम केले आहे. ज्याप्रमाणे एखादी मशीन पिको करते त्याचप्रमाणे हे काम दिसत आहे. बघा किती सुंदर आणि सफाईदार पिको झालेला आहे, तेही मशीनशिवाय. stone work साडीसाठी हाच बेस्ट आणि घरगुती उपाय असतो. stone work साडी मशीनवर पिको करताना अडचण येते म्हणून आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की विदाऊट मशीन आपण साडीला पिको कशा पद्धतीने करू शकतो. I hope you like it. Stay tune for next update. धन्यवाद.